आई
हे आहे नगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यात असलेल्या सोनई गावाजवळील बेल्हेकरवाडी येथील श्री रेणुका माता मंदिर. सोनईपासून तीन किलोमीटर अंतरावर रेणुका मातेचे हे स्वयंभू जागृत देवस्थान आहे. हे मंदिर काचमंदिर म्हणून सर्वत्र प्रसिद्ध आहे. मुख्य प्रवेशद्वारातून आत गेल्यावर रेणुका मातेचे भव्य मंदिर नजरेस पडते. मंदिरासमोर दोन मोठ्या दीपमाळ आहेत. मंदिराच्या दरबारातून आत प्रवेश केल्यावर मुख्य गाभाऱ्यात रेणुका मातेच्या सुंदर आणि प्रसन्न अशा उत्सव मूर्तीचे दर्शन होते. आदिशक्ती रेणुका मातेला पाहून मन अगदी भारावून जाते. मंदिराचा संपूर्ण गाभारा व सभामंडप हे काचेने सजवलेले आहे. म्हणून या मंदिराला काच मंदिर नावाने सर्वत्र ओळखले जाते. मंदिराच्या तळघरात रेणुका मातेची स्वयंभू मूर्ती आहे. इथे रेणुका मातेचे दर्शन घेऊन दैवी अनुभव मिळतो. भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारी ही देवी नवसाला पावते. पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त इथे दर्शनासाठी येतात. शांत व निसर्गरम्य परिसरात असलेले हे रेणुका मातेचे जागृत देवस्थान भक्तांचे श्रद्धास्थान आहे.